रामकृष्ण हरी, श्री स्वामी ओम मल्हारी. माझं नाव डॉक्टर गौरव घोडे. आज आम्ही आळंदी देवस्थान संजीवन समाधी ज्ञानेश्वर माऊलींच्या या नगरीमध्ये आहे. तिथे असा योग घडून आला, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना व श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानच्या असा एक मोठा योग आला की जो माऊलींचा जो ध्वज आहे त्या ध्वजाची सेवा आज इथे पूर्ण करण्यात आलेली आहे. सुवर्ण कलशाच्या रोवणानंतरून हा योग घडून आला की इथे माऊलींच्या चरणी 2.75 किलो चांदीची व त्याला सोन्याचा मुलामा असलेला पताका ध्वज इथे आज माऊलींच्या चरणी अर्पण करण्याचा योग आला. हे आमचं भाग्य आहे की माऊलींच्या चरणी एवढं आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली, कारण की अवघ्या हिंदुस्थानाचं दैवत आहे हे माऊलींचं, की जेणेकरून हा वारकरी संप्रदाय एवढा मोठा आहे की पूर्ण भारत देशाच्या बाहेर, भारताच्या बाहेरही हा वारकरी संप्रदाय आहे आणि त्याची माऊलींची सेवा करण्याचा योग आम्हाला मिळाला. हे खूप मोठी घडवणूक माऊलींनी आणून घेतली आणि ह्या जे ट्रस्टी आहेत त्यांचा आम्ही इथे आभार व्यक्त करतो की आम्हाला ही संधी आम्हाला त्यांनी देण्यात आली. जे तुटलेली मंदिरं, जीर्ण झालेल्या मूर्त्या, भग्न अवस्थेतल्या शिवलिंग याला वज्रलेपन करण्यात येते. धार्मिक सगळे कार्यक्रम हे श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने केले जातात की अन्नदान, जसं की चंपाषष्ठी खंडोबाची, सोमवती अमावस्या, गणपूजा, परत हे अशा कार्यक्रम, पादुका सोहळा आणि हे सगळं कार्य श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने होते. एक सामाजिक कार्य सगळं होतं. आध्यात्मिक सेनेच्या वतीने व श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठानाच्या वतीने मी आज आवाहन करू इच्छितो, जेणेकरून जिथे तुटलेली मंदिरं असतील, महाराष्ट्रामधले जे प्राचीन मंदिरं, शिवकालीन मंदिरे जे जीर्ण अवस्थेमध्ये असेल तर आम्हाला संपर्क साधावा. नक्कीच अध्यात्म सेना तिथे पोहोचेल, श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान पोहोचेल आणि नक्कीच तिथल्या सगळी मंदिरांचे कामे होतील, एवढीच मी ग्वाही देतो. जय मल्हार, रामकृष्ण हरी.
आज जो सोहळा पार पडला त्या सोहळ्याचं औचित्य असं होतं की माऊलींच्या चरणी 2.75 किलोची चांदीची सोन्याचा मुलामा दिलेली असलेली पताका आमचे सहकारी मित्र डॉक्टर गौरव महाराज घोडे यांनी माऊलीच्या चरणी अर्पण केलेली आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आळंदी शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. त्यांच्या अशीच सेवा घडत राहील ही माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.